आज आपण इथे पाहणार आहोत modak recipe. तर मी इथे 2 कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी कणिक तयार करतो तसं आपल्याला पीठ मळून घ्यायचं इथे. त्याच्यानंतर इथे खोवलेलं खोबरं, पण मी इथे खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. बारीक केलेलं जे खोबरं आहे ते कढईमध्ये घेतलेलं आहे. खाली ते लागू नये किंवा चिटकू नये म्हणून मी त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि तूप टाकल्यानंतर मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. तसंच मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक 5 ते 7 चमचे साखर घेतलेली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दोन्ही आपल्याला. त्याच्यानंतर गुळाचा आणि साखरेचं पाणी सुटल्यानंतर आपण एका साईडला रवा भाजायला घेणार आहोत. तर इथे मी 5 ते 6 चमचे रवा घेतलेला आहे आणि रवा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपलं जे सारण आहे त्याच्यामध्ये आपल्याला तो रवा टाकून घ्यायचा आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला सारण एक साईडला काढून ठेवायचं आहे आणि कणिक चांगली मऊसूत करून घ्यायची. कणिक मऊ झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो तशी आपण त्याची एक चांगली मोठी पोळी लाटून घेणार आहे आणि एका वाटीने त्याचे पुरीसारखे गोल गोल आकार करणार आहे आणि जे आपण सारण केलेलं आहे ते त्याच्यामध्ये भरून आपण त्याला मोदकाचा आकार देणार आहोत. अशा छोट्या छोट्या पुऱ्या कापून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये आपण ते जे सारण केलेलं आहे ते या पद्धतीने आपण भरून घेणार आहे. मी असं या पद्धतीने सारण भरून घेतलेलं आहे. या पद्धतीने मी पाऱ्या तयार केलेल्या आहेत. तर हे जे आपलं मोदक तयार केलेले आहेत आपण ते एका चाळणीमध्ये घ्यायचे आहे. चाळणीला पहिला आपण तेल लावून घेतलेलं आहे. एक एक करून सगळे मोदक मी या चाळणीमध्ये ठेवलेले आहे. नंतर मोदक उकडण्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये थोडंसं खाली पाणी घेतलेलं आहे आणि जी आपली मोदकाची चाळणी आहे ती त्या पातेल्यावरती ठेवून वरती झाकण ठेवलेलं आहे. एक 15 मिनिटानंतर आपले मोदक शिजलेले असतील तर आपण वरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि सुरीने एकदा चेक करून घ्यायचं आहे की आपले मोदक शिजलेत की नाही. तर मी इथे 15 मिनटं मोदक ठेवले होते, तर मोदक छान प्रकारे शिजलेले आहेत. नंतर मी हे मोदक काढून त्याच्यावरती आपल्याला जर गरमागरम खायचं असेल तर वरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं.